अमेरिका शिकागो स्थित डॉक्टर मोहन गुंडेटी यांचा सोलापुरात सन्मान. सोलापूरचे सुपुत्र, सध्या अमेरिकेतील शिकागो येथे लहान मुलांचे मूत्ररोग तज्ज्ञ शल्यविशारद डॉक्टर मोहन गुंडेटी सोलापूर मुक्कामी येऊन गुंडेटी फाउंडेशनच्या वतीने मोफत मूत्ररोग तपासणी शिबिर घेऊन आवश्यकतेनुसार ऑपरेशन हे मोफत केले. याबद्दल महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमच्या वतीने डॉक्टर मोहन गुंडेटी यांचे शाल व श्री मार्कंडे चरित्र पुस्तक देऊन सेवानिवृत्त संघाचे अध्यक्ष श्रीहरी कुरापाठी व प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. यावेळी डॉक्टर मोहन गुंडेटी यांनी सत्कार केले याबद्दल आभार व्यक्त केले आणि फाउंडेशनच्या वतीने मुलांचे मूत्ररोग तपासणी शिबिर मागील 8 वर्षांपासून दरवर्षी घेत असून यापुढेही घेणार आहे. त्याचा प्रचार व प्रसार आपण सर्वजण मिळून करू असे आवाहन केले. शिबिराची माहिती देत विविध सामाजिक उन्नतीबाबत चर्चाही केले. याप्रसंगी पद्मशाली इंजिनियर्स असोसिएशनचे सचिव प्राध्यापक रोहन कुर्री यांनी सोशल मीडिया, डिजिटल मीडिया तसेच फेसबुक, व्हॉट्सअप याद्वारे पुढच्या वर्षी घेण्यात येणाऱ्या शिबिराची माहिती 3 महिने अगोदर नियोजन करून कळविल्यास नक्की प्रचार करू आणि गरजू आणि गरीब लोकांपर्यंत माहिती पोहोचवू असे आश्वासन दिले. प्रथम शिबिरात डॉक्टर माधव गुंडेटी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी डॉक्टर मनोहर गुंडेटी यांनी फाउंडेशनच्या कार्याची माहिती दिली. डॉक्टर मनोहर गुंडेटी हे पोतदार आयुर्वेदिक कॉलेज, मुंबई येथे सहाय्यक अभिव्याख्याते असून आयुष मंत्रालयाच्या वतीने टाटा कॅन्सर हॉस्पिटल रिसर्च सेंटर येथे वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून काम पाहत आहेत. या कार्यक्रमास वैवाहिक विभाग संघमचे अध्यक्ष अनिल कन्ना, व्यापार व उद्योग विभाग संघमचे अध्यक्ष सिद्धेश्वर गड्डम, यंत्रमाग विभाग संघमचे अध्यक्ष श्रीनिवास सामलेटी, सेवानिवृत्त संघाचे खजिनदार नागनाथ गज्जम, नागेश पामुल आदी मान्यवर सदर चर्चेत सहभागी झाले. कार्यक्रमाचे संयोजन यशवंत इंदापुरे यांनी केले.